विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समिती माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीसचे इतिवृत्त लेखन नमुना कशा प्रकारे आपण लिहायचा आहे ते पाहणार आहोत. सर्वप्रथम SUNIL BOLE या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. सभा क्रमांक तीन, दिनांक, वार, वेळ आणि ठिकाण अशा प्रकारे आपण टाकणार आहोत. त्यानंतर अनुक्रमांक, सदस्याचे नाव, पद, स्वाक्षरी घेणार आहात. वरील सर्व सदस्य उपस्थित झाल्यानंतर शाळेचे मुख्याध्यापक तथा सदस्य सचिव श्री यांनी उपस्थित सर्वांचे स्वागत केले आणि विषयपत्रिकेचे वाचन करून चर्चा झाल्यानंतर खालील ठराव सर्वानुमते संमत करण्यात आले. मित्रांनो, या इतिवृत्तातील जे ठराव आपल्याला योग्य आहेत तेच ठराव आपण लिहावेत. विषय क्रमांक एक, मागील सभेचे इतिवृत्त वाचून मंजूर करण्याबाबत हा ठराव आपण दरवेळा लिहितो त्याप्रमाणेच लिहायचा आहे. जे गरजेचे आहेत तेच ठराव लिहावेत. विषय क्रमांक दोन, शाळेला टिंबटिंब या वस्तूंची आवश्यकता असल्याबाबत ठराव क्रमांक, शाळेत विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक भौतिक गरजेसाठी या वस्तूंची गरज असल्याचे सचिव श्री सौ यांनी सभेला सांगितले असता यावर चर्चा होऊन शाळेचे माजी विद्यार्थी, प्रतिष्ठित व्यक्ती, व्यावसायिक यांच्याकडून शाळेला मदत मिळण्याबाबत चर्चा केली आणि सर्वांनी या वस्तूंची पूर्तता करण्यासाठी प्रयत्न करण्याचे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. या ठरावाच्या अनुषंगाने एखाद्याला जबाबदारी देऊन त्याच्या त्याकडून लोकसहभागातून वस्तू मिळवून घेण्याचा प्रयत्न. विषय क्रमांक तीन, शाळेतील विद्यार्थ्यांच्या वाहतुकीबाबत ठराव क्रमांक, शाळेतील विद्यार्थ्यांच्या वाहतुकीबाबत चर्चा केली असता विद्यार्थी बसने ये जा करत असतील तर शासन आदेशान आदेशानुसार परिवहन समितीचे कार्य पार पाडावेत असे सांगितले असता यावर चर्चा होऊन आपल्या शाळेतील सर्व विद्यार्थी चालत ये जा करतात, कोणताही विद्यार्थी बसने ये जा करत नाही असे सर्वानुमते सांगण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक चार, पायाभूत भौतिक सुविधा अंतर्गत या सुविधा भौतिक सुविधेबाबत आढावा. ठराव क्रमांक, शाळा विकास आराखड्यानुसार शाळेतील पायाभूत व भौतिक सुविधाबाबत चर्चा करताना शाळेत अशा सुविधांची शाळेला गरज असल्याचे मागील सभेमध्ये सांगितले होते. त्याच्या पाठपुराव्याबाबत चर्चा केली असता माननीय सरपंच व इतर सदस्य यांनी ग्रामपंचायतीकडून लवकरात लवकर मिळून वस्तू मिळवून देण्याचे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. विषय क्रमांक पाच, तक्रारपेटीतील तक तक्रारींचा निपटारा करण्याबाबत ठराव क्रमांक, शाळेतील तक्रारपेटी सर्वांसमोर उघडली असता तक्रारपेटीत एकही तक्रार आढळून आली नसल्याने शाळेतील वातावरण विद्यार्थी सुरक्षिततेच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने आनंददायी, भीतीविरहित असल्याचे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर.
विषय क्रमांक सहा, विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने वायर तपासणी करण्याबाबत ठराव क्रमांक विद्यार्थी सुरक्षा व सुरक्षिततेच्या बाबतच्या उपाययोजनांची खबरदारी म्हणून शाळेमध्ये दोन इमारतीमध्ये खोल्यामध्ये ज्या विजेच्या वायर लटकत आहेत तसेच वर्गातील वायर याबाबत चर्चा केली असता गावातील शासकीय वायरमॅन यांना सरपंचांनी बोलावून घेऊन सर्व वायरींची पाहणी करावी व योग्य तिथे डागडुजी करून घेण्यात यावी असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. मित्रांनो, मी ते ठराव क्रमांक देत नाही, याचं कारण म्हणजे मागील महिन्यामध्ये जे ठराव झालेले आहेत त्या ठरावाच्या पुढील क्रमांक हा या महिन्याच्या ठरावाच्या क्रमांकामध्ये घालायचे असतात आणि त्यामुळे मी ते ठराव क्रमांक देत नाही. उदाहरणार्थ द्यायचं झालं तर मागील सभेमध्ये जर दहा ठराव झाले असतील तर या महिन्यातील पहिल्या ठरावाला अकरावा क्रमांकापासून पुढील ठराव द्यायचे आहेत. विषय क्रमांक सात, शाळेतील विद्यार्थ्यांचे आरोग्य तपासणी करण्याबाबत ठराव क्रमांक राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांचे आरोग्य तपासणी करण्याबाबत चर्चा केली असता चर्चेअंती सर्व विद्यार्थ्यांची शाळेत शाळेत येऊन डॉक्टर तपासणी करतातच, तरीसुद्धा आरोग्यसेवक यांना निमंत्रित करून विद्यार्थ्यांना वैयक्तिक स्वच्छतेबाबत मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात यावे असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक आठ, विद्यार्थी सुरक्षिततेच्या अनुषंगाने उपाययोजना अंतर्गत कार्यशाळा आयोजित करण्याबाबत ठराव क्रमांक शासन आदेशानुसार विद्यार्थी सुरक्षिततेच्या संदर्भात उपाययोजना याबाबत चर्चा झाली असता सदर समिती व पालक सर्व पालक यांची संयुक्त बैठक लावण्यात येऊन सदर सभेमध्ये विद्यार्थी सुरक्षिततेबाबत मार्गदर्शन कार्यशाळा आयोजित करण्यात यावी असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक नऊ, शाळेत येताना पावसाळ्यात नदी, नाले, ओढ्यातून ये जा न करण्याबाबत ठराव क्रमांक पावसाळ्याच्या दिवसात नदी, ओढे, नाले यातून काही विद्यार्थी शाळेत ये जा करतात याबाबत चर्चा केली असता विद्यार्थी सुरक्षिततेच्या दृष्टीने विद्यार्थ्यांनी कोणीही नदी, नाले, ओढे यातून ये जा करू नये, तसेच विद्यार्थ्यांना शाळेत ने आण करण्याची जबाबदारी ही पूर्णतः पालकांची आहे, त्यात शाळा किंवा शिक्षक जबाबदार असणार नाहीत असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. याच प्रकारे आपण विजेच्या तारांना हात लावू नये असे याबाबत सुद्धा ठराव लिहू शकतो. विषय क्रमांक दहा, विद्यार्थी सुरक्षाबाबतच्या परिपत्रकांचे वाचन करण्याबाबत ठराव क्रमांक विद्यार्थी सुरक्षा व सुरक्षिततेबाबतच्या राज्य प्रकल्प संचालक म प्रा शि प्र प मुंबई यांचे जा दिनांक अठ्ठावीस सात दोन हजार पंचवीसच्या परिपत्रकाचे तसेच जिल्हा व तालुका स्तरावरील परिपत्रकांचे वाचन केले असता यावर चर्चा होऊन विद्यार्थी सुरक्षाबाबत सर्वांनी योग्य ती खबरदारी घ्यावी तसेच सुरक्षिततेच्या बाबतच्या सुविधा लवकरात लवकर उपलब्ध करून देण्याचे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर.
विषय क्रमांक अकरा, अग्निशमक यंत्र रिफिलिंग करून घेणेबाबत ठराव क्रमांक. शाळेमध्ये आग सदृश्य परिस्थिती निर्माण झाल्यास शाळेमध्ये आपत्ती व्यवस्थापनासाठी अग्निशामक यंत्र रिफिलिंग करून अद्ययावत असणे गरजेचे असल्याचे सभेला सांगितले असता त्यावर चर्चा होऊन लवकरात लवकर अग्निशमक यंत्र रिफिलिंग करून घ्यावे असे सर्वानुमते ठरवण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक बारा, ऐनवेळचा विषय. ऐनवेळचा विषय कोणताही नसल्याने सचिव श्री सौ यांनी सर्वांचे आभार मानले व अध्यक्षांच्या परवानगीने ही सभा संपल्याचे जाहीर केले. माझा हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी सब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.